नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Vlogger Hritikला. तर मंडळी, आपण व्लॉगिंग करतो, कुठेही जातो, फिरतो, कोणत्या गोष्टी हव्या त्या करतो. तर ह्या गोष्टी करण्याचं स्वातंत्र्य हे आपल्याला भारतीय संविधानातून भेटलं आहे. तर प्रथमतः तुम्हाला तुमच्या परिवाराला संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज संविधाना संविधान दिनानिमित्त आपण चाललो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन ऐरोलीला. तर आज माझ्यासोबत आहे माझा मित्र गणेश आणि अर्णव. तर मंडळी चला, पुढचा प्रवासाचा आनंद तुम्ही व्हिडिओ घेत राहा. आता आपण फायनली ऐरोली रेल्वे स्टेशनला पोचलेलो आहे. तर आता आपण पुढचा प्रवास ओलाने करणार आहोत. ओलाचे ऑटो बुक केले, ते येते, तर त्याचा वेट करत आम्ही स्टेशनला थांबलेलो आहे. येथील दृश्य तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं ऐरोली रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं दृश्य आहे. खूप असं मनमोहक वगैरे बोलता येईल असं दृश्य आहे इथले. आता आपण फायनली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनला पोचलेलो आहे. खूप सुंदर असं दृश्य बाहेरूनच वाटतंय. तर याच्या पुढील व्हिडिओ तुम्हाला मी सिनेमॅटिक मोडमध्ये दाखवायचा प्रयत्न करेल.
बुद्धीच्या सागरात मंथन भीमात होते, समतेच्या भावनाचे चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. अल्पया मनाचा क्रांती करून गेला, उघड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. शिकविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने. आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, जगविली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा, काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा. करून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. काळाच्या डोळ्यावरती बसलेली होती काच, तू दाविली पहाट उज्ज्वल प्रखरती ज्योत. न्यायाच्या आदर्शावर संघर्ष तुझा होता, त्यातून बांधवांना आदर्श मोठा होता. बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले. बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले. दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले. बुद्धीच्या किनार.
फायनली आता आपले पूर्ण वास्तू फिरून झालेलं आहे. खूप सुंदर असं भवन तयार केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. खूप त्यांच्या आठवणी, त्यांचे लेख सर्व वाचनालयापासून सर्व तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर.